राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये राज्यातील विविध शासकीय योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांना सहाय्य करण्यासाठी तसेच जनसामान्यांच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन नंबर 9861717171 प्रत्यक्षात अंमलात आणले असून याचा प्रचार प्रसार स्थानिक पातळीवर व्हावा आणि जनसामान्यांना त्याचा लाभ घेता यावा या उद्देशाने सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. सोलापूरकरांनी कोणतीही माहिती हवी असल्यास किंवा आपली समस्या थेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून नोंदवावी. या हेल्पलाईनवर महाराष्ट्रवादीची टीम सतत लक्ष ठेवून निरीक्षण करत आहे. आपल्या प्रश्नाला तात्काळ रिप्लाय देण्यासाठी कटिबद्ध आहे. हेल्पलाईन वापरताना ती फॉलो करा. वरती दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. त्यानंतर तुमची भाषा, जिल्हा, मतदारसंघ, लिंग आदी गोष्टी निवडा. ज्या योजनेची माहिती हवी असेल ती योजना निवडा. योजनेबद्दल समस्या असल्यास मदत हा पर्याय निवडा. समस्येनुसार पर्यायाची पुष्टी करा. यानंतर तुमची तक्रार नोंदवली जाईल. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्याशी संपर्क साधेल. यासाठी हेल्पलाईन व्हॉट्सअप क्रमांक 9861717171 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि जुबेर बागवान यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, शहर उत्तर विधानसभा संघटक प्रकाश झाडबुके, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कांचन पवार, सुरेखा घाडगे यांची उपस्थिती होती.
पत्रकार परिषदेमध्ये आप सर्व पत्रकारांचे मनापासून स्वागत करतो. आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीच्या वतीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप ॲपचं अनावरण नुकतंच झालेलं आहे. त्या संदर्भात माहिती देण्याकरता आज ही पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शासकीय योजनांची माहिती, आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हे व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू करण्यात आलेले आहे. त्यामध्ये आपण आपल्याला जे आता सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल किंवा विद्यार्थ्यांसंदर्भातले प्रश्न असतील, त्यांच्या ज्या योजना असतील, शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या ज्या योजना असतील, त्या सर्व योजनांची माहिती आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांना येणाऱ्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी त्या हेल्पलाईनचा सर्व सामान्य लोकांना उपयोग होईल. त्याकरता महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर 9861717171 असा ह्या नंबरवर आपण सर्वसामान्य लोकांनी त्या माहितीसाठी त्याच्यावर मेसेज टाकला तर तात्काळ त्याच्यावर राष्ट्रवादीची टीम, महाराष्ट्रवादीची टीम त्याच्यासाठी सतर्क आहे, ते पाहते आणि त्याला लगेच रिप्लाय दिला जातो. आणि आपल्याला जी माहिती हवी आहे, एखाद्या योजनेची माहिती आपल्याला हवी असल्यास ते तात्काळ तुम्हाला ती पोहोचवली जाते. त्याकरता ह्या नंबर आपल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.